T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. श्रीराम जन्मभूमी अयोध्या नगरीत उभारलेल्या भव्य श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेनिमित्त फुरसुंगी जैन मंदिर येथे रांगोळीच्या माध्यमातून आपल्या भागातील श्री जैन श्वेतांबर मूर्तिपूजक संघ ट्रस्ट फुरसुंगी रांगोळी कलाकार फाल्गुनीताई पडवळकर, सूरजजी पडवळकर, संजीवजी पडवळकर यांच्या माध्यमातून श्रीराम प्रभू तसेच श्रीरामाची प्रतिकृती रेखाटण्यात आली. ही रांगोळी पाहण्यासाठी सर्व जैन बांधव, फुरसुंगीकर ग्रामस्थ तसेच सर्व धर्मातील भाविक येत आहेत. या अभिनव कार्यक्रमाचे नियोजन श्री जैन श्वेतांबर मूर्तिपूजक संघ ट्रस्ट, सर्व विश्वस्त आणि सभासद फुरसुंगी समस्त ग्रामस्थ यांनी केले.
प्राप्त होत आहे. संपूर्ण देशभरातून आपण पाहिलंय की त्या ठिकाणी बाबरी पाडण्याचं काम देखील आपल्या समोरच झालेलं आहे. त्याचप्रमाणे त्या, त्या ठिकाणी जी वीट गेलेली, ती वीट देखील त्या ठिकाणी आपल्या गावातून असं संपूर्ण देशभरातून गेलेली होती. तसेच मागच्या काळात निधी संकलनाचं काम देखील आपल्या समोरच झालं होतं आणि आता आपल्या सर्वांच्या समोरच या ठिकाणी या भव्य दिव्य अशा आपले जे प्रेरणास्थान आहे असे प्रभू श्रीरामांचं या ठिकाणी अयोध्येतील मंदिर आज लोकार्पण झालेलं आहे. खऱ्या अर्थानं आपल्या फुरसुंगी गावात गेल्या अनेक दिवसापासून आपल्या जैन समाजाचे सर्व बांधव गावामध्ये एकजुटीने व गावाच्या सर्व कामामध्ये या ठिकाणी सहभागी असतात. त्याचप्रमाणे मागच्या काळामध्ये आपल्या श्री जैन श्वेतांबर मूर्तीपूजक ट्रस्ट फुरसुंगीच्या वतीनं या ठिकाणी अभिनव असा उपक्रम आपल्या परिसरामध्ये त्यांनी सुरू केला आणि त्यांचे एक मानस होता की आमच्या या मंदिरामध्ये आपल्या गावातील सर्व सर्व समाजातील लोक आली पाहिजेत. त्यासाठी त्याचप्रमाणे आपलं जे प्रभू रामांचं इतक्या वर्षाचं जे पवित्र असं मंदिर आहे ते बांधण्यासाठी आणि ते आता पूर्ण होत असताना आपणही या ठिकाणी सर्व समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि त्यातनं या ठिकाणी मनीषजी असतील व त्यांचे सर्व सहकारी असतील, विकास शेठ असतील, सर्वजण या ठिकाणी त्यांच्या मनात एक गोष्ट आली की आपण वेगळं काहीतरी करूया. तर या ठिकाणी त्यांनी रांगोळी काढण्याचं या ठिकाणी त्यांच्या मनात आलं आणि त्याला या ठिकाणी त्यांचे मित्र सूरजजी पडवळकर असतील व त्यांच्या कन्या फाल्गुनीताई व त्यांचे बंधू संजीवजी यांनी.
आज सकाळपासून फुरसुंगी गावातील वयोवृद्ध असू दे, लहान मुलं असू दे, स्त्रिया पुरुष सगळे येऊन जात आहेत आणि खूप आनंद होतोय. आणि गावातील सर्वांनी आम्हाला असंच सहकार्य करावं. जैन समाज ग्रामस्थांबरोबर आहे. इथे धनंजय आप्पा कापसे आणि त्यांचे सर्व साथीदार तसेच गावातील सर्व ग्रामस्थ आले. आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.